आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
नमस्कार, मी समीक्षा कांबळे. चला जाणून घेऊया स्टार वन न्यूज वर्तमानच्या ताज्या घडामोडी.
सात दिवसांच्या बाप्पांना दिला निरोप. संपूर्ण देशाचे आराध्य दैवत म्हणून प्रथम पूजनीय असणारे श्री विघ्नविनायक गणपती बाप्पा आणि या बाप्पांना प्रत्येक वर्षी प्रत्येक घरामध्ये गणेश चतुर्थी दिवशी मोठ्या आनंदात हर्ष उल्हासने श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली जाते. तदनंतर दीड दिवसांपासून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत बाप्पांना निरोप देण्यास सुरुवात होते. याच अनुषंगाने आज खानापूर तालुक्यातील विटे शहरामध्ये सातव्या दिवसांच्या बाप्पांना विटा नगरपरिषदेच्या वतीने वाजत गाजत निरोप देण्यात आला. यामध्ये नगरपालिकेतील कर्मचारी, अधिकारी यांचा सहभाग होता. Star one news vartman. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.